नमस्कार कामगार मित्रांनो, तुम्ही जर सेफ्टी किट किंवा इसेन्शियल किटसाठी जर अपॉइंटमेंट घेतलेली असेल आणि अपॉइंटमेंट ज्या दिवशीची घेतली त्या दिवशी तुम्ही जर त्या सुविधा केंद्रावरती जर पोहोचला तर तुम्हाला तिथं तुमची अपॉइंटमेंट लेटर चेक केलं जाणार आहे. त्याच्यानंतर तुमचं जे काही थंब आहे ते थंब केलं जाणार आहे. म्हणजेच थोडक्यात eKYC आहे ती तुमची eKYC केली जाणार आहे. पण eKYC केल्यानंतर तुम्हाला तुमचं जे काही किट आहे ते किट तुम्हाला मिळत नाही. भरपूर कामगार असे आहेत जे सुविधा केंद्रावरती पोहोचतात, त्यांच्याकडे थंब वगैरे आहे ती KYC करून घेतली जाते आणि त्यानंतर त्यांना सांगितलं जाते की तुमचं जे काही किट आहे ते सध्या अवेलेबल नाही आहे, तुम्ही नंतर या. अमुक अमकी तारीख त्यांना या ठिकाणी दिली जाते आणि त्यांना परत बोलावलं जातं. आता हे जे तुम्हाला परत बोलावलं जातं आहे याचा अर्थ काय आणि जी थंब तुम्ही केले त्याचा अर्थ काय, तर लक्षात घ्या, तुम्हाला या ठिकाणी परत बोलावलं जातं आहे. हे जे बोलावणं आहे ते कोणाकडून बोलावणं आहे? जे ते सुविधा केंद्रावरची कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांमार्फत तुम्हाला बोलावलं जाते. हे कोणत्या कायदेशीररित्या नाही आहे, तर जे ते सुविधा केंद्रामधले कर्मचारी आहेत ते त्यांच्या वैयक्तिक बेसिसवरती तुम्हाला परत बोलावत आहेत. लक्षात घ्या, तुम्हाला ते बोलावत आहेत, तुम्ही पोहोचा तुम्ही, कारण ते पर्सनल बेसिसवरती ते ॲडजस्टमेंट त्यांचं असतं, ते पर्सनल बेसिसवरतीच या ठिकाणी ते परत बोलावतात. त्यानंतर तुम्हाला ज्या दिवशी बोलवले त्या दिवशी तुम्हाला पोहोचायचं आहे, पण तिथं पोहोचल्यानंतर तुम्हाला किट भेटेल की नाही आहे ह्याची गॅरंटी 50% आहे, पण 50% नाही पण, कारण त्यांनी बोलावलं त्यांच्या वैयक्तिक बेसिसवरती बोलावलं आहे आणि जर तुम्ही पोहोचला तर भेटेल ह्याची गॅरंटी फक्त 50%. राहिली 50% गॅरंटी तुम्हाला भेटणार नाही. का? तुम्ही थंब केलेलं आहे. थंब केलं ह्याचा अर्थ काय, ज्या दिवशी तुम्ही सुविधा केंद्रावरती गेला, ज्या दिवशी तुमची अपॉइंटमेंट होती त्या दिवशी पोहोचला, गेला, थंब केला, विषय क्लोज. भांडी तुम्हाला, किट तुम्हाला, किंवा जे काही सेफ्टी असू द्या, एसेन्शियल असू द्या, कोणतंही किट असू द्या, तुम्हाला ते पोहोचलं. अपॉइंटमेंट प्रिंट करावरती क्लिक केल्यानंतर प्रिंट निघते. प्रिंटवरती तुम्ही काय लिहिलंय मी अगोदरच व्यवस्थितपणे सांगितलं होतं, तुम्ही तो व्हिडिओ व्यवस्थित नाही पाहिले, तुमचा तोटा. तुम्ही जर व्यवस्थितपणे त्या प्रिंटवरती काय लिहिलंय हे जर वाचलं असतं तर तुमच्यासोबत असा एक स्कॅम आहे झालाच नसता. होय, हा एक स्कॅमच आहे, कारण कुठेही कायदेशीररित्या सांगितलं जात नाही की तुम्ही थंब केल्यानंतर पुन्हा त्यांना बोलवायचं आणि पुन्हा ते किट देतीलच किंवा नाही.
कोणताही अध्यादेश नाही आहे. दिलं तर ठीक आहे, हरकत नाही आहे, पण देतीलच काय गॅरंटी? प्रिंटवरती तुम्हाला अपॉइंटमेंट लेटर तुम्ही ज्यावेळेस घेऊन जाताय त्यावरती स्पष्टपणे या ठिकाणी प्रिंटिंगमध्ये मस्त प्रिंटिंग करून ठेवलेले आहे. त्यामध्ये सांगितलेलं आहे की बाबांनो, तुम्ही तिथे गेला, थंब करा, थंब केल्यानंतर तुम्हाला अपॉइंटमेंट आहे ती तुमची व्हॅलिड झाली, म्हणजे भांडी तुम्हाला मिळाली, हे त्याचा अर्थ आहे. ठीक आहे, एक गोष्ट आपण पुढची चालूयात. तर या ठिकाणी तुम्हाला रिटर्न टोकनच दिलं तर ते टोकन तुम्ही घेऊन जायचं आहे. तुम्हाला रिटर्न टोकन नाही दिलेलं आहे, then तुम्ही वापस आला थंब करून, याचा अर्थ काय? तुम्हाला किट हे भेटलेलं आहे, भले तुम्हाला ना भेटू द्या, पण कायदेशीररित्या भेटलेलं आहे, तुम्हाला पुन्हा भेटणार नाही, लक्षात घ्या. त्याच्यामुळे तिथं थंब करण्या अगोदरच तुम्ही तिथं व्यवस्थितपणे विचारपूस करा की आम्हाला आजची अपॉइंटमेंट आहे, आजच आम्हाला हे किट भेटेल की नाही. जर थंब केला तर तुम्ही ज्या दिवशी तुम्हाला बोलवलं जात आहे त्या दिवशी आल्यानंतर काय घेऊन यायचं आहे हे त्यांना स्पष्टपणे विचारा. कारण आज केवायसी आमची झालेली आहे, पुन्हा आम्हाला तुम्ही बोलवताय, पण त्या दिवशी आल्यानंतर आम्हाला तुम्ही हे किट देणार ह्याची गॅरंटी काय आहे? टोकन दिले तुम्ही आम्हाला, नाही दिलं तर द्या, पहिला टोकन द्या. दुसरी गोष्ट, काय प्रूफ आहे आम्ही आत्ता घेतलेलाच आहे असं तुम्ही आम्हाला सांगून माघारी पाठवणार नाही. आम्ही आल्यानंतर या ठिकाणी तुम्ही अगोदरचच्या अपॉइंटमेंटच्या टायमिंगला तुम्ही किट घेतलेलं आहे आणि तुम्ही आता पुन्हा रिटर्न डबल फायदा घेण्यासाठी येत आहेत असं तुम्हाला खोटं बोलून तुम्ही पाठवणार नाही, याची काय गॅरंटी? हा जाब मात्र तुम्ही तिथं नक्कीच विचारा. कारण भरपूर कामगार असे आहेत ज्यांनी थंब केलेलं आहे, त्यानंतर त्यांना रिटर्न बोलवलं आहे, ते त्या दिवशी पोहोचले पण त्यांना त्या ठिकाणी कोणतंही किट मिळालेलं नाही. जर तुमच्याबाबत हे घडलेलं असेल तर कमेंटमध्ये तुम्ही तुमचं अपॉइंटमेंटची तारीख प्लस ज्या सुविधा केंद्रावरती पोहोचला त्याचं ठिकाण तुम्ही नक्कीच पाठवा. त्यानंतर आपणाला काही या ठिकाणी तुमच्यासाठी करता येत असेल तर 100% आपण ते पाऊल नक्कीच उचलू. जय महाराष्ट्र.